सर्वप्रथम सर्व स्वामी भक्तांचे पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत आहे. स्वामी भक्तांनो, आज आपण जो अनुभव बघणार आहोत तो खरंच खूप रडवणारा आहे. ज्यावेळेस मी हा अनुभव ऐकला त्यावेळेस अक्षरशः माझ्या डोळ्यातून नकळतपणे अश्रू वाहू लागले. त्यामुळे हा अनुभव अगदी शेवटपर्यंत प्रत्येक स्वामी भक्ताने बघावा. चला तर मग या ताईंच्या शब्दात या सुंदर अशा अनुभवाला सुरुवात करूया. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण असेच रोज स्वामींचे नवीन नवीन अनुभव या चॅनलवरती येत असतात. ताई म्हणतात, सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म भगवान श्री स्वामी समर्थ महाराज यांच्या चरणी त्रिवार वंदन. स्वामी भक्तांनो, माझे नाव राणी देशमुख. आज मी तुम्हाला माझ्या जीवनातील खूप मोठा अनुभव शेअर करत आहे. मी स्वामी सेवेत कशी आली सर्वप्रथम हे तुम्हाला सांगते. मी स्वामी सेवेत मी जेव्हा माझे लग्न झाले नव्हते, मी दहावीला होते, त्यावेळेस मला खूप छंद लागला होता. आमच्या गावात नवीनच स्वामींचे मंदिर झाले होते, तिथे साप्ताहिक आरती भरत होती आणि मला ती आरतीची खूप वेळ ओढ लागली होती. मी आणि माझी मैत्रीण दर गुरुवारी आम्ही तिथे जाऊ लागलो होतो आणि एखाद्या दिवशी जर गेलो नाही तर मला खूप असं रडायला यायचं. अक्षरशः मी खूप रडत असायची. मला जर कोणी सोबत नसेल तर आई मला पाठवत नसायची, त्यामुळे मला खूप वाईट वाटायचं. तेव्हापासून मी स्वामींच्या सेवेत आलेली होती. मी फक्त म्हणजे स्वामींचं नामस्मरण, तारक मंत्र, वाचन विचन काही करत नव्हती, फक्त नियमाने गुरुवारी आरतीला जात असायची. मग माझे शिक्षण कंप्लीट झाले. शिक्षण कंप्लीट झाल्यानंतर मला जॉबही छान जॉब मिळाला स्वामींच्या कृपेने. त्यानंतर मला बघणे सुरू झालं. लग्नासाठी मला वेगवेगळे स्थळ येत होते, पण माझी खूप इच्छा होती की माझा जो मिस्टर असेल ते स्वामींचे सेवेकरी असावे. पण माझं जमलं, ते काही सेवेकरी नव्हते. आमचे फोन वगैरे चालू झाले. ज्यावेळेस फोन चालू झाले त्यावेळेस मी त्यांना स्वामींविषयी सांगायची की मला स्वामींवरती फार विश्वास आहे असं आहे. तर ते म्हणायचे की खरंच असतात का स्वामी, येतात का? तर मी म्हटलं हो, तुम्ही पण करा म्हटलं सेवा. तर ते म्हटले नाही म्हणे, मला याच्यावर विश्वास नाही, मी फक्त कर्मावरती विश्वास ठेवतो. आपले जर कर्म चांगले असेल तर देव आपल्या सोबतच असतो. ज्याप्रमाणे पांडवासोबत श्रीकृष्ण होते त्याचप्रमाणे फक्त आपले कर्म चांगले ठेवायचे, देव बरोबर आपल्या सोबत असतो असं ते म्हटले. आणि काय झालं की एकदा असंच आम्हाला म्हणजे माझा वाढदिवस होता, त्यामुळे ते म्हटले की आपण कुठेतरी बाहेर फिरायला जाऊया. मग मी घरच्यांची मम्मीची परमिशन घेतली. मम्मी म्हणे ठीक आहे. तर आम्ही फिरायला गेलो आणि माझी इच्छा होती की आम्ही सर्वात पहिले अक्कलकोटला जावं म्हणून, अक्कलकोटला आम्ही जावं आणि स्वामींचं दर्शन घ्यावं अशी खूप इच्छा होती. तर मी त्यांना म्हटले की तुम्ही अक्कलकोटला माझ्यासाठी येताल का? तर माझा बड्डे होता, त्यामुळे ते म्हटले ठीक आहे की म्हणजे आपण जाऊन येऊया.
असं ते म्हटले. मग आम्ही बाईकवरतीच जाण्यासाठी निघालो आणि आम्ही अक्कलकोटला जाण्यासाठी गेलो. त्यांचा काही विश्वास नव्हता, पण मला फार छान वाटत होतं की आम्ही सर्वप्रथम अक्कलकोटला चाललो आहे म्हणून. नंतर आम्ही अक्कलकोटमध्ये पोहोचलो. ज्यावेळेस आम्ही अक्कलकोटमध्ये पोहोचलो त्यावेळेस असं खूप असं भरून पावल्यासारखं वाटलं आणि स्वामींना कडकडून मिठी मारावी असं वाटलं आणि त्यांच्या मांडीवरती डोकं ठेवून असं शांत झोपावं असं मला खूप वाटत होतं. मग आम्ही समाधी मंदिरात गेलो, त्यांना सर्व काही सांगितलं की ब- बाळाप्पा महाराज आहे इथं, चोळाप्पा महाराज आहे, ते स्वामींचे खूप निस्सीम भक्त होते. इथे शेखनूर दर्ग्याचा अं, दर्गाही आहे, शेखनूर दर्ग्याचा, तिथे स्वामींनी फार मोठा चमत्कार केलेला आहे. ते मी सर्व त्यांना सांगत होती आणि त्यांनी म्हणजे असं मला म्हणणे की हे सर्व खरंच घडलेलं आहे का? मी म्हटलं हो, हे सर्व खरंच घडलेलं आहे. मग आम्ही दर्शन वगैरे घेतलं आणि त्यांनी म्हणजे इच्छा बोलली की जर मा- म्हणजे आमचं लग्न झाल्यानंतर सर्व काही व्यवस्थित झालं, माझ्या मनासारखं झालं तर मी तुमच्या दर्शनाला परत येईल असं ते बोलले. त्यानंतर मग आमचं अं, सहा महिन्यांनी लग्न झालं. लग्न झालं, सर्व काही व्यवस्थित सुरू होतं. इतके आनंदात आमचा संसार चालू होता ना की अक्षरशः कोणाची दृष्ट लागेल एवढं हे व्हायचं आणि मला भीती वाटायची कुणाची नजर लागायची, असं आमचा संसार सुरळीत चालू होता. पण म्हणतात ना, नियतीला काहीतरी वेगळंच अस मान्य असतं, तसंच काही माझ्या बाबतीत देखील घडलं. अचानक माझ्या मिस्टरांच्या पोटामध्ये खूप प्रचंड प्रमाणात दुखू लागलं. त्यांच्या पोटात इतकं दुखत होतं की त्यांना खूप भयानक त्रास होत होता. म्हणून मग आम्ही त्यांनी अगोदर लोकल डॉक्टरला दाखवलं आम्ही, तर त्यांनी गोळ्या औषध दिले, पण त्याच्यावरती काही फरक पडला नाही. जेवढ्या वेळ औषधाचा पावर असेल तेवढ्या वेळेस ते थांबायचं, पुन्हा त्यांचं ते पेन सुरूच व्हायचं. मग आम्ही मोठ्या डॉक्टरकडे गेलो. तिथे गेल्यानंतर सी टी स्कॅन वगैरे केला. ते केल्यानंतर सोनोग्राफी झाली. त्यानंतर सर्व बघितलं तर डॉक्टर म्हटले की तुमची जी किडनी आहे त्या किडनीला जी अं, आपली ही असते नस असते जिथे रक्ताचा सप्लाय होतो त्या नसीला खूप मोठी गाठ आलेली आहे असं ते बोलले आणि ती गाठ आपल्याला त्याचं ताबडतोब ऑपरेशन करावे लागेल. या ऑपरेशनमध्ये कदाचित तुमची एक किडनी सुद्धा जाऊ शकते असं डॉक्टरांनी सांगितलं. ज्यावेळेस डॉक्टरांनी असं सांगितलं त्यावेळेस पायाखालची जमीन सरकली. आता काय करायचं, कुणाचाही आधार नाही, फक्त स्वामी समोर दिसत होते, बाकी कोणीच नाही. स्वामींना साकडं घातलं, स्वामी काहीही होऊ देऊ नका, सर्व काही व्यवस्थित करा. त्या ज्या दिवशी डॉक्टरांनी सांगितलं त्या दिवसापासून मी माझ्या मिस्टरांना तारक मंत्राचं तीर्थ देण्यासाठी सुरुवात केली. माझ्यावरती खूप मोठा डोंगर कोसळला होता. लग्नाला फार तर फार सात ते आठ महिने झाले, त्यामध्येच एवढं मोठं दुःख माझ्या वाटेला क- येईल का याचा मी कधी हे केलं नव्हतं.
कल्पना देखील केली नव्हती. तारक मंत्राचं तीर्थ सुरू केलं. स्वामींवरती प्रचंड विश्वास होता. स्वामी म्हणायचे, अशक्य ते शक्य करतील स्वामी. स्वामी असं काहीतरी चमत्कार करा की ही गाठच नाहीशी करा, असं मी स्वामींना म्हणायची. खूप रडायची, खूप म्हणजे खूप. ते म्हणायचे, टेन्शन घेऊ नको, तुझा स्वामींवरती विश्वास आहे ना, तुझे स्वामी जर असतील ना तर सर्व काही व्यवस्थित करतील म्हणे ते. ते मला अशी धीर देत होते. मग आम्ही ऑपरेशनसाठी तयार झालो. डॉक्टरांनी माझ्या सह्या वगैरे घेतल्या, जर किडनीही जाऊ शकते, आम्ही काही करणार नाही. तर मी म्हटलं ठीक आहे. माझे आई वडील सर्वजण आले होते, त्यांचेही आई वडील आले होते आणि त्यांना ऑपरेशनसाठी आतमध्ये घेतलं. जसं आतमध्ये घेतलं तसं माझं स्वामींचा धावा चालू होता. स्वामी काहीतरी चमत्कार करा आणि त्यांची किडनी वाचू द्या, काहीही होऊ देऊ नका, सर्व ऑपरेशन व्यवस्थित होऊ द्या. जोपर्यंत ऑपरेशन होत नाही तोपर्यंत मी स्वामींपुढून उठली नाही. त्यांच्या मूर्तीवरती अभिषेक करत होती आणि डोळ्यातून एक मिनिट सुद्धा माझं पाणी थांबत नव्हतं. आणि ज्यावेळेस ऑपरेशन झालं, डॉक्टर बाहेर आले आणि त्यांनी सांगितलं की ऑपरेशन एकदम व्यवस्थित झालं आणि हा दैवी चमत्कार आम्ही आत्ताच बघितला म्हणे. कारण जेव्हा सोनोग्राफी केली होती त्यावेळेस जे गाठ होती ती जी रक्ताच्या शिरेला होती ती गाठ आता ज्यावेळेस त्यांनी ऑपरेशन करण्यासाठी ते ओपन केलं त्यावेळेस ती गाठ त्या नसेतून नशेच्या दुसऱ्या नशेला गेली होती, त्या नसेला ती नव्हती आणि त्यामुळे ऑपरेशन एकदम सक्सेसफुल झालं आणि माझ्या मिस्टरांची किडनी वाचली. ही किती म्हणजे अशक्य ते शक्य करतील स्वामी, स्वामींच्या तारक मंत्राने ते शक्य झालं. त्यानंतर मग मी माझ्या मिस्टरांची खूप काळजी घेतली प्रचंड आणि माझ्या मिस्टरांनाही स्वामींवरती विश्वास बसला. खरंच ग तुझे स्वामी आहेत, बघ ना त्यांनी मला कसं वाचवलं, नाहीतर माझी किडनी ही गेली असती, असं ते म्हटले. आणि तेव्हापासून ते देखील स्वामींचं नामस्मरण करू लागले. मग मी माझ्या मिस्टरांची खूप काळजी घेत होते. अक्षरशः त्यांना कामावरही जाऊ दिलं नाही. मी जॉब करेल पण तुम्ही घरी राहा आणि व्यवस्थित राहा. मग मी जॉबच्या शोधत होते. स्वामी कृपेने खूप छान जॉबही लागला. आता मिस्टरांनाही बघायचं, घरचंही सर्व बघायचं आणि जॉबही करायचा, असा माझा दिनक्रम चालू झाला. या दिनक्रममध्ये मला स्वामी सेवा करायला अजिबात वेळ मिळत नव्हता. मी फक्त नामस्मरणाची सेवा करायची, सकाळी स्वामींची पूजा करायची, अगरबत्ती लावायची आणि एक भूपाळी आरती करायची, एवढीच नित्यक्रम माझा चालू झालेला होता. याशिवाय दुसरं मी कुठलंच काही करत नव्हती. त्यानंतर मग आमच्या लग्नाला जवळपास तीन ते चार वर्ष पलटून गेले, पण मला प्रेग्नेन्सी मात्र काही केल्या राहत नव्हती. मग डॉक्टरांचीही ट्रीटमेंट घेतली. डॉक्टर म्हटले की सर्व नॉर्मल आहे, तुम्हाला प्रेग्नेन्सी राहून जाईल. पण खूप गोळ्या औषध घेतले, सर्व केले, पण प्रेग्नेन्सी काही मात्र राहत नव्हती. स्वामींची सेवा तर सुरूच सुरूच होती. जेव्हा नशिबात असेल तेव्हा देतील. त्यासाठी बाळासाठी स्वामींकडे खूप विनवण्या करत होती, खूप मागत होती. आणि त्यानंतर मला पाचव्या वर्षी म्हणजे लग्नाला पाच वर्ष झाले, त्यानंतर हे झालं, माझी प्रेग्नेन्सी राहिली आणि मला सुंदर असा मुलगा झाला. स्वामी कृपेने आज सर्व काही व्यवस्थित आहे.
पण म्हणतात ना, पुन्हा कधी आयुष्यात अडचणी दुःख येतील हे सांगता येत नाही. त्यासाठी जर स्वामींच्या सेवेचा बँक बॅलन्स असेल तर तो बँक बॅलन्स आपल्याला संकटाच्या काळी कामा येतो. असंच माझ्या बाबतीत देखील घडलं स्वामी भक्तांनो. काय झालं की माझा जो छोटा मुलगा आहे त्याला अचानक इतका प्रचंड ताप आला ना की त्याचा तापच उतरत नव्हता आणि वेळ होती रात्रीची, वाजले होते रात्रीचे दोन. प्रचंड माझं बाळ असं थरथर उडत होतं आणि इतकं त्याला ताप भयानक आला ना की काय करावं काहीच कळेना. मी औषध दिलं तरी त्याचा ताप उतरत नव्हता. अक्षरशः गार पाण्याने पुसलं तरी ताप उतरत नव्हता. मी महाराजांची विभूती आणली, त्याला लावली तरी काही ताप उतरेना. मग मी काय केलं म्हणजे मिस्टरांना म्हटलं की आता नाही, आपल्याला याला हॉस्पिटललाच न्यावं लागेल, कारण याचा जर ताप मेंदूत गेला तर काय करायचं. आणि तेच झालं. तेवढ्यात माझ्या बाळाने म्हणजे मानेचा कळस टाकून दिला आणि त्याचं शरीर हे पूर्ण काळं निळं पडलं. माझ्या मिस्टरांनी त्याला माऊतनी श्वास दिला. श्वास दिल्यानंतर तिने डोळे उघडले आणि त्याचे पूर्ण डोळे हे पांढरे झालेले होते. मी इतकी घाबरली. आम्ही म्हणजे स्वामी धावा स्वामी एवढंच बोलत होती. आणि त्यानंतर आम्ही जे घराचे दरवाजे आहे ते आमचे रात्रीच्या वेळेस उघडेच होते. आम्ही दोघंही असं धावत पळत हॉस्पिटलला गेलो. एवढ्या रात्रीच्या वेळेस कुठे डॉक्टरही सापडेना, काय करावं काही कळेना. बाळाने तर मान मानेचा कळस टाकून दिलेला होता. स्वामींचा प्रचंड धावा चालू होता. मी इतकी रडत होती ना की मला काय करावं तेच कळत नव्हतं. आणि मग अचानक काय झालं की आम्ही हॉस्पिटल पुढे आमची गाडी येऊन थांबली. ज्यावेळेस गाडी थांबली, आता म्हटलं स्वामी एकच करा, फक्त डॉक्टर लवकर तिथे असू द्या आणि त्यांनी लवकरात लवकर येऊन बाळाला बघावं एवढंच करू द्या. तेवढ्यात काय झालं, जे वॉचमॅन होते त्यांनी आम्हाला बघितलं आणि म्हणले काय झालं की म्हटलं असं असं झालं आहे, खूप क्रिटिकल आहे. आम्ही धावत पळतच आतमध्ये गेलो. त्यानंतर मग त्या वॉचमॅननी तोपर्यंत पळत धावत पळत जाऊन डॉक्टरांना उठवलं. डॉक्टर पाच मिनिटातच खाली आले. खाली आल्यानंतर त्यांनी डॉक्टरांनी चेक केलं तर डॉक्टर म्हटले की याला म्हणजे ताप मेंदूमध्ये गेला आहे, त्यामुळे याला ते झटका आला आहे. एखाद्या वेळेस म्हणजे याला कंटिन्यू असं ताप आल्यावर होऊ शकतं. आता डॉक्टरांनी ॲडमिट करून घेतलं, सलाईन लावलं, औषध चालू केले. ती जी गोळी होती ती खूप मेन गोळी होती, ती गोळी दिली आणि मग थोडं बाळ शुद्धीवर आलं, व्यवस्थित झालं. आणि मग मला खूप असं बरं वाटल्यासारखं झालं. आणि त्याच्या ह्याच्यावरती डोक्यावरती कंटिन्यू मी महाराजांचा जप माझा हा चालू होता, डोळ्यातून पाणीही चालू होतं. बाळ जेव्हा शुद्धीवर आलं तेव्हा मला धीर आला, मनात म्हणजे काहीतरी नाही झालं असं वाटलं आणि खूप बरं वाटलं. त्यानंतर स्वामी भक्तांनो काय झालं की मग आम्ही दुसऱ्या दिवशी आम्हाला डिस्चार्ज झाला, घरी आलो. पण डॉक्टरांनी सांगितलं आता या बाळाला कधीही ताप आला तर त्याला लगेच ही गोळी द्यायची, त्याशिवाय हे करायचं नाही. पाच वर्षाचं होईपर्यंत याची खूप काळजी घ्यायची. आणि मग मी स्वामींना आता एकच विनंती करते की त्याला कधीही ताप येऊ देऊ नका. खरंच यमाच्या दारातून स्वामींनी माझ्या बाळाला आणि माझ्या पतीला मागं आणलं. मी फार स्वामींची सेवाही करत नाही, पण स्वामींनी आतापर्यंत माझ्यासाठी खूप काही केलं आहे. माझ्या बाळाला आणि मिस्टरांना जे जीवदान दिलं ते मी कधीही विसरू शकत नाही. आणि स्वामींनी त्यासाठी मला, मी आता स्वामींकडे काही मागतही नाही, कारण स्वामींनी खूप दिलं आहे. जे नशिबात आहे ते घडणारच आहे, पण स्वामींची सेवा असेल तर खरंच नशीब देखील बदलतं याची प्रचिती मला स्वामींनी दिली. स्वामी भक्तांनो, असा मला आलेला हा स्वामींचा खूप दिव्य असा अनुभव होता. श्री स्वामी समर्थ. बघा स्वामी भक्तांनो, किती सुंदर अनुभव या ताईंना स्वामींनी दिला. तुम्हाला हा अनुभव कसा वाटला नक्की कमेंटमध्ये कळवा. पुन्हा भेटूया अशा सुंदर अनुभवासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.